अगं बुक तरी बाजूला ठेव.
लोणचं.
खायची आहे.
माझं ऐक ना, मी काय बोलतेय.
बोल ना. तर मंडळी, मला एक कमेंट आली होती. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं दुपारच्या वेळी स्वागत आहे. आता दुपारचे एक वाजलेले आहे आणि आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली दोन तीन दिवस झाले मी ब्लॉगच टाकले नव्हते, कारण का काही घरगुती कारणामुळे मला वेळ मिळाला नाही. तर आजपासून मी पुन्हा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर मला शनिवारी एक कमेंट आली होती, I think त्यांचं नाव आहे सायली आगाशे. तर त्यांना माझे व्हिडिओ रोज पाहायला आवडतात असं त्यांनी कमेंट केलेले आहे. तर सायलीताई, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही माझे व्हिडिओ पाहता आणि तुम्ही मला कमेंट करून सांगितलं, तर मला खूप आनंद झाला की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात. खूप thank you so much. आणि तुमच्यासाठी मी रोज व्हिडिओ बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर दुसरी अशी एक कमेंट आहे, I think त्याचं नाव त्याचं नाव आहे वंश. वंश यांनी पण छान कमेंट केले वेदांतसाठी. त्याला वेदांत खूप आवडतो, तर वेदांतलासुद्धा जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये घेण्याचा मी प्रयत्न करीन. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता किती पेपर राहिले तुझे?
तीन.
तीन राहिले ना, मग झाले. तर केतू सकाळी साडेआठला घरी आली, त्याच्यानंतर झोपली, कारण तिला बरेच दिवस झाले झोपच व्यवस्थित मिळत नाही. आणि अभ्यास पण केला. आता भूक लागली म्हणून जेवायला लागलेली आहे. तर मंडळी, आज आहे संकष्टी चतुर्थी. तर तुम्हा सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माझा उपवास नसतो संकष्टी चतुर्थीचा, परंतु मी आणि महेश मगाशीच गणपतीला जाऊन आलो, तेव्हा मी काही शूट घेतलं नाही. तर आता मला कपडे वगैरे धुवायचे आहेत, कारण काल पाणी कमी आलं, त्यामुळे मी आता हाताने कपडे धुणार आहे. चला मंडळी, आता मी कपडे धुवून घेते आणि कपडे धुवून झाल्यानंतर भेटूया. चला. कपडे धुवायला बसण्यापूर्वीच मी एक दीड तास लिक्विडमध्ये कपडे भिजत घातले होते. लिक्विडमध्ये कपडे भिजत घातल्यामुळे कपडे धुवायला सोपं पडतं आणि ज्या कपड्यांना मला साबण लावायचे त्याच कपड्यांना मी साबण लावते, म्हणजे बनियन वगैरे किंवा जे कपडे जास्त घाण झालेत त्यांनाच मी साबण वगैरे लावते. कपडे धुण्यापूर्वीच आपण जर का वॉशिंग पावडरमध्ये किंवा लिक्विडमध्ये कपडे भिजत घातले असतील तर कपडे धुवायला जास्त वेळ लागत नाही आणि घाणसुद्धा पटकन निघते. ह्या महिन्यापासून मी लिक्विडचा वापर करायला लागले, कारण पावडरचा यूज केला तर कधीकधी ती पावडर कपड्यांना तशीच राहते. त्यामुळे ह्या महिन्यापासून मी आता लिक्विडचा वापर करते. बघू आता हा ह्या महिन्यात मला समजेल की लिक्विड आपल्याला परवडतं की नाही किंवा कपडे कसे निघत आहेत. तर चला मंडळी, आता माझे कपडे धुवून झालेले आहेत, आता मी पाण्यातून पिळून काढते. तर आता इथे माझे कपडे धुवून झालेले आहेत, आता मी ड्रायला टाकून घेते.
बाहेर पाऊस पडायला लागलेला आहे. या जुलै महिन्यामध्ये बरेच दिवस पाऊस पडत नव्हता, परंतु आता पुन्हा थोडा थोडा पाऊस सुरू झालेला आहे. रिमझिम रिमझिम, खूप असा जोराचा नाही पडत, थोडा थोडाच पडायला लागलेला आहे. आणि पावसामुळे झाडं मस्त हिरवीगार झालेली आहेत. आज झाडांची मी कटिंग पण केली, बघू शकता आज सकाळी मी कटिंग केली. कडुलिंब पण खूप वाढला होता, कट केला. आणि गुलाब वगैरे पण मी थोडासा कट केला. आणि जी पानं पिवळी पडली होती ती सगळी पानं मी आज काढली. तर मंडळी थोडी भांडी पडली होती ती घासली आणि आता धुवून घेते. तर माझा सोयाचा कुकर झालेला आहे आणि राईस पण झालेला आहे. केतूसाठी टिफिनमध्ये तूप भात आणि काळी मिरी घातलेला आहे. तर तिला बरेच दिवस झाले तूप भात आणि काळी मिरी खायची इच्छा होती, आता तो टिफिनमध्ये मी दिलेला आहे. तर तुमच्यापैकी किती जणांना तूप भात काळी मिरी खायला आवडतं ते कमेंट करून नक्की सांगा. मला आणि केतूला खूप आवडतं. म्हणजे गरम गरम भातावरती मस्त तूप घालायचं आणि त्याच्यावरून मस्त अशी काळी मिरी ची पूड घालायची, खूप छान टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला आता म्हणजे आता चार वाजायला आले, वेदांतच्या सोयाची तयारी करते आणि त्यानंतर मला आणि वेदांतला बघू आता आम्ही लगेच जाणार आहे जिमला, ते काय ठरलं नाही आहे. त्याचं काही काम असेल तर मग त्याचं काम झाल्यानंतर मी आणि वेदांत जिमला निघणार आहोत. तर चला पटपट आवरून घेते मी. तर आता चार वाजलेले आहेत आणि माझ्यासाठी मी चहा ठेवलेला आहे. आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, पाऊस मस्त रिमझिम पडायला लागलेला आहे. खूप छान वातावरण तयार झालेलं आहे. हे वातावरण बघून आता मस्त गरमागरम भजी किंवा शंकरपाळ्या खाऊशा वाटत आहेत. आता आषाढ महिना पण चालू आहे आणि त्यामुळे मला गुळाच्या कापण्या करायच्या आहेत. म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये गुळाचं पाणी घालून मस्त अशा कापण्या करायच्या आहेत. तर बघू आज जमलं तर आज करेन, नाही तर उद्या तुमच्याशी शेअर करेन. चला मंडळी, आता मी मस्त गरमागरम चहा पिऊन घेते. तर मंडळी, मी आणि वेदांत निघालो आहे जिमला. किती वाजता आलास तू वेदांत?
मी चार पाच चार दहाला आलो.
चार दहाला आलाय आणि अजिबात <laughs> साडेचार वाजता लगेच आम्ही निघालोय.
आता साडेचार झाले.
तर चला मंडळी, आधी जिमला जातो आणि नंतर तुमच्याशी बोलते. चला. तर आत्ताच जिमवर मी घरी आलेले आहे आणि फ्रेश वगैरे झाले आहे. आता मी दूध पिते. तर इथे दूध, हळद आणि थोडीशी काळी मिरी घातलेली आहे आणि अगदी थोडीशी किंचित साखर घातली आहे. ॲक्च्युली साखर खायलाच नाही पाहिजे. तर मस्त असं गरम गरम दूध पिते आता मी, कारण मला थोडीशी भूक लागलेली आहे. तर चला, गरम गरम आहे. तर इथे मी वेदांचा सोया पण बनवलेला आहे, तर आता मी त्याला देते.
हे घे वेदांत. आता इथे मला कोथिंबिरी निवडायची आहे आणि पुदिनासुद्धा निवडायचा आहे. बीट आणलेलं आहे. तर आता हे सगळं निवडून घेते, कढीपत्ता वगैरे, कारण मला पुदिन्याची चटणी बनवायची आहे. तर आता पुदिना, कोथिंबीर आणि कढीपत्ता निवडून झालेला आहे. आणि आता मी पुदिनाची चटणी बनवणार होती, परंतु फ्रीजमध्ये बघितलं की मिरच्या कमी आहेत. ज्या पण मिरच्या आहेत त्याचा वापर मला वरण करायचा आहे. आजच्या रात्रीच्या स्वयंपाकामध्ये वरण आणि भात बनवणार आहे मी. काय झालं?
काय नाही, पाऊस पडत होता.
मग छत्री नेली नाहीस काय?
विसरली.
तुझी बॅग पण बघ पडली आहे तिथेच,
काय ना तुला प्यायचे.
ठेव जागेवरती. आणि काय म्हणते, कसा गेला?
भात गरम करून दे मला.
काय करून देऊ? भात गरम करून देऊ का गं? खाल्ला नाहीस
खाल्ला ना एवढाच थोडा, एवढा होता.
एवढा? <laughs> बापरे. बरं ठीक आहे, गरम करून देते बाळाला भात.
मीठ कमी होतं.
मीठ कमी होतं.
मी चेक नाही केलं.
बरं, आता कुकर लावलेला आहे,
अरे यार, हिस्ट्रीचा एवढा अभ्यास झाला नाही माझा.
वरण करते, चपाती भाजी पण खायची आहे.
माझा ऐक ना, मी काय बोलतीये.
बोल ना, काय झालं
माझा एवढा हिस्ट्रीचा अभ्यास झाला नाहीये.
मग आता?
तर काय करीन वाचली.
मग तू क्लासमध्ये थोडा वेळ बसायचं ना.
अरे करत होती ना तेव्हा.
हां मग?
थोडा झाला, तेवढा नाही झाला.
अच्छा,
पूर्ण टाइम कसं बघू लेक्चरच्या मध्ये वगैरे.
मग आता काय करते? तुला असं वाटतं ना जेव्हा की आपला अभ्यास होणार नाहीये, तर मग ट्युशनला त्या दिवशी नको जाऊ.
अरे मला वाटलं होईल, पण होत आहे.
एक्झाम झाल्यानंतर तर तुला कंपल्सरी जायचंच आहे. हां
होईल, दोन तीन तास आहेत आता माझ्याकडे.
बरं ठीक आहे. मग तू आधी जेवून घेतेस का आणि मग रीडिंग करत बसते?
हां.
हां, वाढू तुला? दोन शिट्ट्या झाल्या ना, पंधरा वीस मिनिटांनी आपण तुला वाढते मी.
काय?
वरण करणार आहे आता.
अरे देवा, आता करणार आहेस?
काय झालं? वरण करणार आहे.
आत्ता करणार आहेस?
हां अगं कुकर उशिरा लावला मी आज जरा, पाणी वगैरे भरत होते.
पटपट कर.
चल झालं आता, शिट्ट्या, गॅस बंद करायचा. चल. तर आता याच्यामध्ये तर आता वरण फोडणी टाकते. थोडंसं तूप टाकलं, त्यामध्ये मोहरी टाकली आणि हिंग, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, लसूण टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आता मी यामध्ये घोटून घेतलेली डाळ घालते. तर यामध्ये आता पाणी घालते.
तर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. काय झालं?
बंद झालं.
काय भात झाला?
नीट.
हे तू मीठ मिठाला घाबरते आजकाल का सांग बरं?
तुझं कोलेस्ट्रॉल
माझ्याकडून माझ्याकडून मीठ जरा थोडंसं जास्त पडायला लागलंय. सगळ्यांना शिंका यायला लागल्यात कारण थांब थांब सगळ्यांना शिंका यायला लागल्यात कारण हिरवी मिरचीचं आता वरण केलेलं आहे.
असं नाहीये.
हां बोल, काय झालं?
अरे तुम्हा लोकांना कोलेस्ट्रॉल वाढलंय आणि मग मीठ पण कमी करायचं, आपलं हेअरफॉल वाढलाय ना म्हणून.
हो हो, आमचे हेअर पण खूप गळायला लागलेत, त्यामुळे मिठाचं प्रमाण मला कमी करायचं आहे. बघू आता जितकं होईल तेवढं कमी करण्याचा प्रयत्न करते. हे तुम्हाला नेहमी टोकत असते आणि माझ्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. बाई आता बसून अभ्यास कर ना. झाला वरण, आता वरणाला उकळी येऊ देत.
चालली आहे. बघू.
डाळीत थोडीशी चिंच टाकते कारण आज माझ्याकडे लिंबू नाही आहे. तर आता मस्त असं वरण रेडी झालेलं आहे. तर गॅस बंद करते, थोडा वेळ दोन मिनटं ठेवते कारण आत्ताच चिंच टाकले. आणि महेश आत्ता जस्ट आलेत आणि त्यांच्यासाठी मी इथे चहा ठेवलेला आहे. आणि जस्ट आत्ता मी ओटासुद्धा व्यवस्थित पुसून घेतलेला आहे. तर मंडळी वरण रेडी झालेलं आहे आणि आता मी केतूला पटकन जेवायला वाढते. तर आता केतूला बाउलमध्ये वरण भात देते मी, कारण तिला बाउलमध्येच खायला आवडतं. मस्त गरम गरम वरण भात. ए पिलू, केतू आली आमची. अगं बुक तरी बाजूला ठेव.
लोणचं
लोणचं हवंय?
नाहीतर मला चटणी दे कोणती.
खोबऱ्याची चटणी देऊ?
खोबरा.
ठीक आहे, बस जा मी आणते. कुठे बसते?
मम्मा काय करते?
भांडी घासते. आता आमची सगळ्यांची जेवणं झाली, त्यामुळे आता रात्रीची भांडी घासते. भांडी तशी मी रोजच्या रोज नाही घासत, कधी कधी कंटाळा आला तर मी भांड्यामधलं जे काही खरकट असतं ते खरकटं काढून घेते आणि फक्त धुवून सकाळी भांडी घासते. तर कधी कधी कंटाळा येतो माणसाला, रोज रोज सगळी कामं करायचं नाही आपण. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and good night.